नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सण संस्कृती आणि परंपरा या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, तुमच्या घरात म्हणजेच तुमच्या देवघरात तुम्ही मंगल कलशाची स्थापना केलेली आहे का? आणि जर समजा नसेल केलेली तर या नवरात्रीच्या पावन आणि पवित्र दिवसापासून तुम्ही तुमच्या देवघरात सौभाग्य देणारा, सुखसमृद्धी घरात आणणारा हा मंगल कलश नक्की स्थापन करा. कारण घरात मंगल कलश स्थापन करणं हे अत्यंत शुभ मानलं जातं आणि जर आपण घरात मंगल कलश स्थापन केला तर अनेक ज्या काही अडचणी असतात, मग त्या आता आरोग्याच्या संबंधित असो किंवा मग काही आर्थिक अडचणी असतात, त्या सर्व काही दूर होतात, आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि या सर्व अडचणींपासून, दुःखांपासून आपले संरक्षण हा मंगल कलश करतो. ज्या घरात कलश आपण स्थापन केलेला असतो त्या घरातील व्यक्ती हा कायम व्याधीमुक्त आणि त्रासमुक्त राहतो, घरात सुखसमृद्धी राहते आणि तसंच मंगल कलशाच्या स्थापनेमुळे घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि आपल्या घरात कायम लक्ष्मी मातेचा वास राहतो. थोडक्यात सांगायचं म्हटलं तर मंगल कलश हा आपण आपल्या कुलदेवीचं प्रतीक म्हणून आपल्या देवघरात स्थापन करत असतो आणि आपल्यावर येणारी जी काही इडापिडा असते किंवा जे काही संकट असतात, अडचणी असतात, त्या सर्व गोष्टी ते त्यावर घेतं आणि आपल्या घरात नेहमी सुख शांती आपल्याला लाभते. आणि आता आपण पाहूयात की मंगल कलशाची जी स्थापना आहे ती या नवरात्रीत आपण योग्य प्रकारे कशी करायची आणि फक्त स्थापना करून उपयोग नसतो, त्यानंतर स्थापना केल्यानंतर त्या मंगल कलशाची काळजी घेणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. म्हणजेच काही वेळा नारळाला तडा पडला तर काय करायचं किंवा मग त्याची काळजी कशी घ्यायची, त्याचे जे पानं आहेत ते कधी बदलायचे किंवा मग त्यातलं पाणी कधी बदलायचं, तो कशा पद्धतीने आपण व्यवस्थित त्याची काळजी घ्यायची आहे, या सर्व विषयांची संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहात. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या सण संस्कृती आणि परंपरा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण आपल्या चॅनलवर नेहमीच आपल्या मराठी सणांशी, संस्कृतीशी, परंपरेशी, प्रथेशी जोडलेले व्हिडिओ येत असतात. अशा पद्धतीचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडत असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक आणि शेअरसुद्धा करा, कारण त्यामुळे आम्हाला अजून छान माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची प्रेरणा मिळते. आणि मंडळी, तुमच्या कमेंटमध्ये तुम्ही तुमच्या कुलदेवीचं नाव लिहायला अजिबात विसरू नका. चला तर मग पाहूयात या मंगल कलशाची स्थापना कशी करावी.
आता या मंगल कलशाची स्थापना करण्यासाठी आपल्याला एक कलश म्हणजेच एक तांब्या लागणार आहे. मग तो तुम्ही तुमच्याकडे जो असेल तो तांब्याचा, पितळाचा किंवा चांदीचा किंवा स्टीलचा, परंतु जर तांब्याचा असेल तर उत्तमच. आणि त्यानंतर अर्थातच आपल्याला लागणार आहे श्रीफळ म्हणजेच नारळ. त्यानंतर थोडीशी काही आपण मंगळ कलशाला वाहण्यासाठी फुलं, तुम्हाला गजरा घ्यायचा असेल तो गजरा तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर पानं आपल्याला घ्यायची आहे. आपल्याला नागवेलीची पानं मिळाली तर उत्तम, नाहीतर मग आंब्याची असतील तरी चालतात. त्यानंतर आपल्याला हळद, कुंकू, अक्षता आणि त्याचप्रमाणे आपल्याला एक सुपारी आणि 1 रुपयाचं नाणं किंवा 2 रुपयाचं जे तुमच्याकडे असेल ते नाणं तुम्ही घ्यायचं आहे, कारण ते आपल्याला कलशात टाकायचं आहे म्हणून ते सुद्धा लागणार आहे. आणि आता मंगल कलश तुम्ही तुमच्या देवघरात जर जास्त जागा असेल तर तुम्ही तिथे छोटंसं चौरंग मांडून आणि त्यावर एक लाल कापड टाकून त्यावर सुद्धा तो मांडू शकता. पण हा मंगल कलश मांडण्याच्या आधी आपल्याला ती तांदळाची रास करणं किंवा त्याखाली तांदूळ थोडेसे अक्षता थोडंसं टाकणं गरजेचं असतं. त्यामुळे आपण काय करायचं आहे की त्या तांब्याच्या खाली एक डिश, आपल्याला एक ताट आहे ज्याला तामण आपण म्हणतो देवाचं, ते आपल्याला तिथे ठेवायचं आहे आणि त्या डिशमध्ये आपल्याला थोडंसं अक्षता टाकायचं आहे आणि मग त्यावर आपल्याला या कलशाची जी आहे ती मांडणी करायची आहे. तर आपण आता बघणारच आहोत की आपण कशा पद्धतीने या मंगल कलशाची स्थापना करायची. तर बघा, आता इथे मंगल कलशाची स्थापना करण्यासाठी मी सर्वात अगोदर मी दिवा लावून घेतलेला आहे, कारण आपल्याला माहितीच आहे कुठलीही पूजा असो किंवा देवाचं कुठलंही कार्य असो ते करण्याच्या आधी आपल्याला दिवा लावून घ्यायचा असतो. दिव्याला लावल्यानंतर हळद, कुंकू, अक्षता, फूल वाहून नमस्कार करायचा असतो. शुभम करोती तुम्हाला येत असेल ती प्रार्थना म्हणायची किंवा दीपक ज्योती नमस्तुते, दीपक ज्योती नमस्तुते असं दिवा लावताना म्हणायचं. याचाच अर्थ असा होतो की दिवा का लावायचा, कारण आपण कुठलीही पूजा जी मांडतो ती आपण अग्नीच्या साक्षीने मांडतो असा त्याचा अर्थ होतो. म्हणून कुठलीही तुम्ही पूजा मांडणार, हेच नाही मंगल कलशच नाही, तुम्ही जी काही कुठली पूजा मांडणार तिथे तुम्ही सर्वात पहिले दिवा लावायचा असतो. त्यानंतर बघा, मी इथे माझ्या तांब्या जो मी ठेवणार आहे तिथे तो थोडासा मोठा आहे म्हणून मी थोडंसं मोठं तामण घेतलेलं आहे. त्यात थोडंसं त्याला आसन किंवा आपण रास म्हणतो ती मी तांदळाची टाकून घेतलेली आहे. तिथे तांदूळ मी थोडेसे टाकलेले आहे आणि त्या तांदूळावर सुद्धा मी हळद आणि कुंकू वाहून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला त्याच्यावर जो मंगल कलशासाठी जो हा तांब्या कलश म्हणून जो हा तांब्या ठेवायचा आहे त्यावर आपल्याला स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. आता बऱ्याच वेळा काय होतं, आपण फक्त असं स्वस्तिक काढून घेतो, ते रिकामच ठेवतो किंवा मग त्याच्या आजूबाजूला ज्या दोन रेषा असतात दोन्ही साईडला त्या आपण बऱ्याच वेळा काढत नाही. तर असं करू नका. बघा, स्वस्तिक कधीच रिकामं ठेवायचं नसतं. त्याच्यामधले जे 4 टिंब आपण देतो ना ते कायम आपल्याला द्यायचे असतात आणि आजूबाजूला दोन रेषा सुद्धा आपल्याला नक्कीच ओढायच्या आहे. कधी कधी टिंब दिले जातात पण रेषा आजूबाजूला दोन ओढल्या जात नाही, तर ही एक चूक तुम्ही करू नका. तर ते नक्की ओढा. आणि त्या रेषा ओढताना पण आपल्याला काय काळजी घ्यायची आहे की आपल्याला त्या खालून वरच्या दिशेने ओढायच्या आहेत, वरून खाली त्या कधीच ओढायच्या नाही. नेहमी खालून वरती त्या रेषा काढून घ्यायच्या आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला स्वस्तिक त्या कळसावर काढून घ्यायचं आहे. हे तुम्ही कळस जो आहे आपला किंवा हा तांब्या जो आहे त्याच्यात पाणी जे आपण टाकणार आहे त्याच्या आधीसुद्धा काढून घेऊ शकतात, तुम्हाला व्यवस्थित ते काढता येईल किंवा मग तुम्ही पाणी टाकल्यानंतर तुम्हाला काढायचं असेल तरीसुद्धा चालतं. त्यानंतर काय करायचं आहे बघा, मी इथे आजूबाजूला दोघी साईडने रेषा ओढून घेतलेल्या आहेत. त्यानंतर 5 ज्या रेषा आहेत त्यासुद्धा ओढायच्या आहेत आपल्याला. कळसाच्या आजूबाजूने आपल्याला 5 रेषासुद्धा ओढून घ्यायच्या आहे. त्यानंतर या 5 रेषा ओढल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. तुम्ही आधीसुद्धा टाकू शकता जसं की मी सांगितलं, किंवा नंतरसुद्धा टाकू शकता. पाणी टाकायचं आहे. पाणी टाकल्यानंतर आपल्याला पुन्हा त्यात हळद, कुंकू, अक्षता वाहून घ्यायचे आहे आणि त्यानंतर तिथेसुद्धा आपल्याला एक फूल टाकायचं आहे. त्यानंतर आपण जी नागवेलीची जी पानं आहेत, 5 पानं आपल्याला लागणार आहे. नागवेलीची ज्याला आपण नागिनीची, नागवेलीची किंवा खाऊची पानं म्हणतो, ती पानं आपल्याला सहज उपलब्ध होऊन जातात बाजारात, ती आपल्याला घ्यायची आहे. आणि फूल टाकून झाल्यानंतर आपल्याला तिथे 1 रुपयाचं नाणं, त्याचप्रमाणे 1 सुपारी त्यात घालायची आहे. तर 1 रुपयाचं जे तुमच्याकडे कॉईन असेल, जे नाणं असेल ते तुम्ही त्यात टाकू शकता आणि 1 सुपारीसुद्धा तुम्ही त्याच्यात टाकायची आहे. आणि त्यानंतर हे पानं तुम्हाला त्यात लावायची आहेत. तुमच्याकडे ही जर उपलब्ध नसेल तर तुम्ही आंब्याचीसुद्धा लावू शकता. आणि व्यवस्थित ती पानं लावल्यानंतर मग तुम्हाला यामध्ये जे श्रीफळ आहे, जे नारळ आहे ते तुम्हाला याच्यामध्ये स्थापन करायचं आहे. तर आता ते नारळसुद्धा जेव्हा तुम्ही त्याच्यात ठेवणार त्याआधी नारळालासुद्धा तुम्ही जे तुम्ही श्रीफळ त्याच्यात ठेवणार आहे, नारळ त्याच्यात ठेवणार आहे, त्या नारळालासुद्धा तुम्ही हळद आणि कुंकू अक्षता वाहून घ्यायचे आहे. आणि मग नंतर ते जे नारळ आहे ते तुम्हाला त्या कलशात ठेवून द्यायचं आहे.
तर अशा प्रकारे अत्यंत साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण मंगल कलशाची स्थापना करू शकतो. आपल्या कुलदेवीचं जे प्रतीक म्हणून आपण कलश मांडतो त्याची आपण स्थापना करू शकतो. तर आता या कलशामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे सुद्धा स्थान असते. ते कसे, तर हा जो मंगल कलशाचा जो खालचा निमुळता जो भाग असतो तिथे ब्रह्मांचं स्थान आहे असं म्हटलं जातं. त्यानंतर त्याचा जो मधला भाग असतो, जिथे ती कळशाची जी मान असते तो खालचा जो मधला भाग असतो तिथे शिवांचा वास असतो असं म्हणतात. आणि हे कलशाचं जे मुख असतं त्या मुखामध्ये विष्णूंचा वास असतो असं म्हटलं जातं. आणि बघा हे जे पानं आहे म्हणजेच ते जे मूख आहे त्यात आपण काय करतो की श्रीफळ जे नारळ आहे ते ठेवतो. म्हणजेच याचा अर्थ काय होतो की आपण विष्णूंच्या मुखात ते जे नारळ आहे ते ठेवत असतो, स्थापन करत असतो. आणि त्या श्रीफळ म्हणजेच काय तर लक्ष्मी, ते लक्ष्मीचं स्थान आहे असं म्हटलं जातं. तर बघा या मंगल कलशाची जर आपण आपल्या घरात स्थापना केली तर आपल्याला कुलदेवीचा तर आशीर्वाद मिळतोच, पण त्याबरोबरच आपल्याला या तिघी देवांचा म्हणजेच ब्रह्मा, विष्णू आणि शिव यांचा आणि त्याचबरोबर लक्ष्मी मातेचाही आपल्याला आशीर्वाद मिळतो, कारण त्या सर्वांचा वास या मंगल कलशामध्ये असतो. तर आता अशा पद्धतीने तुमच्या समजा देवाऱ्यात जर मंगल कलश किंवा तुमच्या घरात मंगल कलश नसेल तर तुम्ही या नवरात्रापासून नक्की नक्की स्थापन करू शकता. बघितलं तुम्ही, अतिशय सोपं आहे आणि जेव्हा तुम्ही हा पूर्ण श्रद्धेने मनोभावाने तुमच्या घरात देवघरात स्थापन कराल तेव्हा तुम्हाला याचे सकारात्मक परिणाम नक्की जाणवतील. परंतु फक्त स्थापन करून दिलं असं नाही, त्याची काळजी घेणंसुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. आता हे नवरात्रीच्या 9 दिवस तर तुम्ही ते तसंच ठेवाल, परंतु आपल्याला काही दिवसानंतर त्याचं जे पानं असतात ती खराब होतात, ती बदलावी लागतात. त्यानंतर त्याचं पाणी असतं ते सुद्धा बदलावं लागतं आणि किंवा नारळ जर समजा खराब झालं तर त्यात ते सुद्धा आपल्याला बदलावं लागतं किंवा हे खालचे तांदूळ पण खराब होतात. तर या सगळ्या ज्या गोष्टी आहे किंवा ही जी सगळी काळजी आहे ती कशी घ्यायची ते आता आपण पाहूया. तर आता सगळ्यात पहिले म्हणजे आता हे जे पाणी आहे आणि त्यातले जे पानं आहे ते कधी बदलायचे, तर आपल्याला माहितीच आहे की देवीचा जो वार आहे तो मंगळवार किंवा शुक्रवार असतो, किंवा मग तुमच्या कुलदेवीचा जो वार असेल तो वार तुमचा जो असेल, एक कोणाचा मंगळवार असतो, कोणाच्या कुलदेवतेचा शुक्रवार असतो, तो माहिती असेल तर त्या दिवशी किंवा मग कुठल्याही तुम्हाला मंगळवारी जमलं तर मंगळवारी किंवा शुक्रवारी जमलं तर शुक्रवारी तुम्हाला त्या कळशातलं जे पाणी आहे ते बदलून घ्यायचं आहे आणि पानंसुद्धा बदलून घ्यायची आहेत. काही जण हे रोजसुद्धा बदलतात, म्हणजे पानं तसेच ठेवतात पण पाणी रोज बदलतात, पण बऱ्याच जणांना जमत नाही. काही वेळा कोणी वर्किंग असतं, कोणी बाहेर जॉब करतं, त्यामुळे जमत नाही. त्यामुळे तुम्ही काय करायचं आहे, त्या कळशातलं जे पाणी आहे ते कुठल्याही मंगळवारी किंवा शुक्रवारी तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही ते बदलायचं आहे. पानंसुद्धा तुम्ही मंगळवारी किंवा शुक्रवारीच बदलायचे आहे. आणि मंगळवारी तुम्ही तो जो कळस आहे तो कळस जी खाली तुम्ही डिश ठेवणार आहे ती स्वच्छ धुवून त्याच्यावर पुन्हा स्वस्तिक काढून जसं जसं आपण मी तुम्हाला आता स्थापना करून दाखवली तशी पुन्हा परत स्थापना करायची. आणि लक्षात ठेवायचं की आपल्याला जो आपण त्यात 1 रुपया टाकला आहे, सुपारी टाकलेली आहे, तो जो तांब्या आहे आणि जे खाली तामण ठेवले हे स्वच्छ धुवून घ्यायचं आपल्याला. आणि जो 1 रुपयाचं नाणं आहे आणि जी सुपारी ती तुम्हाला बदलायची गरज नाही, तुम्ही कायम तीच एक ठेवू शकता, तुम्हाला ती बदलायची चेंज करायची अजिबात गरज नाही. फक्त मग हे जेव्हा तुम्ही धुणार तर स्वस्तिक आपल्याला पुन्हा काढावं लागणार आहे. आणि त्याच्या खालचे जे तांदूळ आहे ते कालांतराने खराब होऊन जातात, तर ते आपल्याला काय करायचं आहे, तुम्हाला प्रत्येक आठवड्याला जमलं बदलायचं तर तुम्ही बदलू शकतात किंवा मग तुम्ही कुठल्याही पौर्णिमेला म्हणजे बदलू शकतात. महिन्यातून एकदा पौर्णिमा येतेच तर पौर्णिमेला तुम्ही ते बदलू शकता. जर आठवड्याला बदलले किंवा पौर्णिमेला बदलले तर या खालच्या तांदूळचं काय करायचं असा पण प्रश्न पडू शकतो. ज्या अक्षता आपण त्याच्या खाली ठेवतो त्याचं काय करायचं, तर पक्षी असतात, प्राणी असतात, त्यांना आपण हे देऊन देऊ शकतो.
त्यानंतर आता हे
जे नारळ आहे, जे श्रीफळ आहे ते सुद्धा वातावरणामुळे कधी कधी खराब होतं, त्याला कधी कधी बुरशी लागू शकते किंवा मग त्या काय होतं की त्याला तडासुद्धा जातो. तर घाबरायचं काहीच कारण नाही, टेन्शन घ्यायचं नाही. जर तसं काही तुमच्या बाबतीत झालं तर तुम्हाला काय करायचं आहे, त्या नारळाचं जे आहे ते विसर्जन करून घ्यायचं आहे, पुन्हा नवीन नारळ आणायचा आहे आणि कुठलंही मनात काही शंका न ठेवता पुन्हा आपण जशी आत्ता स्थापना केली तशी परत स्थापना करायची आणि तो जो नारळ आहे तो बदलून घ्यायचा. आणि प्रत्येक जेव्हा मंगळवारी तुम्ही हा म्हणजे प्रत्येक मंगळवारी तुम्ही जेव्हा हे पाणी चेंज वगैरे कराल तेव्हा हे नारळसुद्धा व्यवस्थित स्वच्छ तुम्हाला धुवून घ्यायचं आहे. आता हे सगळं झालं की ते बदलायचं कधी किंवा पाणी कधी बदलायचं किंवा त्याचं काय करायचं, म्हणजेच थोडक्यात काळजी कशी घ्यायची त्या मंगळ कलशाची याच्याविषयीची संपूर्ण माहिती होती. आता हा जो मंगल कलश आहे आपण हा देवाऱ्यात स्थापन करणार आहे, तर हा कुठल्या दिशेला स्थापन करायचा? तर बघा, आपला जो देवारा असतो तो एकतर उत्तर पूर्व किंवा ईशान्य कोनामध्ये असतो. तर तुमचा उत्तरला असेल किंवा पूर्वला असेल किंवा एक्झॅक्ट ईशान्य कोनला असेल, तिथे तुमचा देवारा जो असतो तर तिथे आपण हा मंगल कलश आपल्याला ठेवायचा आहे. तर तो कसा ठेवायचा, देव जे आहेत आपले देवाऱ्यातले, देवाच्या उजव्या बाजूला आपल्याला तो ठेवायचा आहे. देवाच्या उजव्या बाजूला म्हणजेच आपल्या डाव्या बाजूला आपल्याला या मंगल कलशाची स्थापना जी आहे ती करून घ्यायची आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित हा मंगल कलश स्थापन करायचा. आणि बघा, हा स्थापन केल्यानंतरच तुम्हाला तुमच्या घरात सकारात्मक जी आपण ऊर्जा म्हणतो पॉझिटिव्ह एनर्जी, ती तुम्हाला लगेचच जाणवेल. म्हणजे मी आता तुम्हाला सांगते, पण तुम्ही जेव्हा तुमच्या घरी प्रत्यक्षात ही गोष्ट कराल तेव्हा तुमच्या लगेच लक्षात येईल. आणि खरोखरच हा जो मंगल कलश आहे तो सुख, समृद्धी, आरोग्य आणि सौभाग्य देणाराच आहे. तुम्ही एक ह्या म्हणजे जर तुमच्या घरी नसेल ना तर हा नवरात्रीचा जो वेळ आहे, हा जो मुहूर्त आहे तो खूप शुभ आणि पावन आहे. या नवरात्रीत तुम्ही नसेल तर नक्की स्थापन करा आणि त्याची काळजीसुद्धा तेवढी व्यवस्थित घ्या. आणि हा जो तुम्ही कळस स्थापन करणार आहे, ही सगळी जी म्हणजे स्थापन करताना तुम्ही एक लक्षात ठेवायचं की तुम्ही श्रीसूक्त किंवा देवीचे मंत्र, स्तोत्र हे सगळं लावून द्यायचं आहे. किंवा तुम्हाला येत असेल तर तुम्ही स्वतः म्हटलं तर अजून चांगलं, पण नसेल येत तर तुम्ही यूट्यूबवर ते लावून देऊ शकता. आणि श्रीसूक्त तुम्ही ही पूर्ण कलशाची मांडणी करेपर्यंत 11 वेळा श्रीसूक्त जरी लावून दिलं, चालू ठेवलं आणि मग मांडणी केली तरी चालतं. किंवा मग दर मंगळवारी किंवा शुक्रवारी तुम्ही जेव्हा याची स्थापना कराल तेव्हा जरी हे मंत्र लावून ठेवले हे करताना तरी खूप चांगलं. तर तुम्ही नक्की करा या सगळ्या गोष्टी. आणि तुम्हाला ही आजची माहिती कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये तुमच्या कुलदेवीचं नाव लिहायला अजिबात विसरू नका. आणि आपल्या संस्कृती आणि परंपरा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर आणि लाईकसुद्धा करा, कारण त्यामुळे आम्हाला अजून छान नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची प्रेरणा मिळेल.
सण.
हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन छानशा माहितीसोबत. तोपर्यंत तुमची काळजी घ्या आणि सर्वांना जय महाराष्ट्र.